माजी खासदार डॉक्टर निलेशजी राणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी दहीहंडी हा कार्यक्रम साजरा केला जात आहे. आपण आजूबाजूला पाहिलं तर आपल्याला दिसेल भव्य असं याचं आयोजन आहे आणि ह्याचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे ते आयोजन निलेश राणेंचे जे सगळे शिलेदार आहेत ते बारीक बारीक गोष्टींवर लक्ष ठेवून आहेत. त्यांच्याबरोबर आपण चर्चा करूया, काय म्हणणं आहे त्यांचं आणि त्यांची तयारी कशी चालू आहे. आपल्यासोबत मंडल अध्यक्ष वेंगुर्लेकर साहेब आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय स्थिती आहे आणि कुठपर्यंत तयारी झाली आणि किती वाजेपर्यंत सुरू होईल?
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पुरस्कृत निलेश राणे साहेब यांच्या संकल्पनेतून कोकणातील सर्वात मोठी दहीहंडी उत्सव कुडाळमध्ये आज साजरा होतोय. जवळपास 5,55,000चं बक्षीस असलेली दहीहंडी आहे आणि या दहीहंडीची सुरुवात आता थोड्याच वेळात म्हणजे जवळपास 6 वाजता सुरुवात होईल. सन्माननीय निलेश राणे साहेब या ठिकाणी अगदी काही वेळातच उपस्थित राहतील आणि त्याच्यानंतर दहीहंडीचा थरार येथे बघायला मिळेल. जवळपास 30 दहीहंडी पथकं यासाठी सहभागी झालेली आहेत आणि या 30ही पथकांच्या माध्यमातून दहीहंडीचा थरार या कोकणामध्ये, कोकणातली सर्वात मोठी दहीहंडी असलेल्या कुडाळमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
खरं म्हणजे अशा दहीहंडी म्हणजे मुंबई, पुणे अशा शहरांचा मक्ता असतो. मात्र गेल्या काही वर्षांपासून राणे कुटुंबियांनी हे सर्व आपल्याला सिंधुदुर्ग आणि कोकणवासियांना हे दाखवलेलं आहे. खरं म्हणजे दहीहंडी म्हणजे गोकुळ काला होऊन गेलेला आहे. असं असलं तरी सर्व लोकांना याचं दर्शन व्हावं, दहीहंडी म्हणजे काय असतं, मुंबईमध्ये असतं, हे सर्व दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. आपल्यासोबत दादा साहिल आहेत. दादा साहिलंना विचारूया की काय उत्साह आहे आणि किती लोक साधारण इथे येतील या दहीहंडीत.
आपण आता म्हटलं त्याप्रमाणे खरं म्हणजे दहीकाला होऊन गेलेला आहे, परंतु आपल्या जिल्ह्यातील लोकांना या सगळ्या थराराचा अनुभव घेता यावा, आपली धार्मिक आणि सांस्कृतिक जी परंपरा आहे त्या परंपरेचं जतन व्हावं यासाठी अगदी खास दिवस निवडून, उद्या सुट्टीचा दिवस आहे त्यामुळे आज सगळी जी काही लहान थोर मंडळी असतील त्यांना या दहीकाला उत्सवामध्ये सहभागी होता येणार आहे. आणि आजच्या या दहीकाला उत्सवाचं एक विशेष असं या ठिकाणी आकर्षण आहे. या ठिकाणी ऑर्केस्ट्रा देखील आहेत, बॉलिवूडचे वेगवेगळे सेलिब्रिटी येणार आहेत. आणि हे सगळं जरी असलं तरी काही दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये जो काही दुर्दैवी प्रकार घडला त्या प्रकाराच्या पार्श्वभूमीवर आम्ही या दहीहंडीमध्ये कोणत्याही प्रकारच्या नाचगाणी किंवा हिंदी नाचगाणी न करता देशभक्तीपर किंवा सांस्कृतिक आणि धार्मिक या प्रकारचे कार्यक्रम आणि त्या ठिकाणी गाणी सादर करण्याची सूचना आणि त्या ठिकाणी मार्गदर्शन सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांनी आम्हाला केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणचा कार्यक्रम अतिशय पारंपरिक पद्धतीने साजरा होईल आणि हा एक धार्मिक उत्सव म्हणून साजरा होईल अशी आम्हा सगळ्यांना या ठिकाणी अपेक्षा आहे.
खरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुका ह्या होणाऱ्या आहेत आणि या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर होणारे दहीहंडीचे उत्सव हे काही वेगळंच सांगून जातात. या संदर्भात आत्ता खरं म्हणजे निलेशजींचा खूप प्रयत्न या मतदारसंघात सुरू आहे आणि पुढची मतदार त्यांना उमेदवारी मिळेल अशी आशा आहे. तर त्या दृष्टीनेही ह्या दहीहंडीचा कसा काय उपयोग होईल?
दादा,
या दहीहंडीच्या माध्यमातून साहेबांनी उमेदवारी मिळेल, आमदार ते त्या या ठिकाणी होतीलच, परंतु निलेश राणेसाहेब किंवा राणेसाहेब असतील, राणे कुटुंबीय असतील, गेल्या 30 वर्षापासून सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेच्या सेवेसाठी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला पुण्या, मुंबई किंवा दिल्ली किंवा अन्यत्र होणारे जे दर्जेदार कार्यक्रम आहेत, हे कार्यक्रम इथल्या जनतेला पाहता यावेत, अनुभवता यावेत म्हणून सातत्याने प्रयत्न करत असतील. मग तो गणेशोत्सव असेल, दहीहंडी असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सिंधुदुर्ग पर्यटन महोत्सवासारखे महोत्सव असतील, हे सातत्याने आयोजित करत आहेत. म्हणजे आता उद्या विधानसभा आहे म्हणून आम्ही दहीहंडी करतोय किंवा निलेश राणे साहेब दहीहंडी करतात, हा त्यामागचा उद्देश नाही आहे. खरं म्हणजे इथल्या लोकांचं मनोरंजन व्हावं, त्यांना सांस्कृतिक कार्यक्रम पाहता यावेत यासाठी हा सगळा प्रयत्न आहे.
आपण सर्वजण पाहतोय दहीहंडीचं हे जे आयोजन आहे ते भव्य दिव्य असं आयोजन आहे. त्याच्यामध्ये अजूनही काही शिलेदार सर्व आहेत, त्यामध्ये आनंदजी आहेत आपल्यासोबत. आनंदजींचं या संदर्भात काय म्हणणं आहे तेही समजून घेऊ.
सिंधुदुर्गच्या जनतेला भव्य दिव्य असे कार्यक्रम दाखवणं हे राणेसाहेबांचाच उपक्रम आहे. इतक्या वर्षापासून राणेसाहेब इथे असल्यापासून सिंधू महोत्सव असतील, दहीहंडी असेल, सिंधुदुर्गच्या राजाचं प्रतिमूर्ती जसं आपलं सिंधुदुर्गचा राजा तिथे स्थापन केलेला असेल, असे उपक्रम फक्त राणे कुटुंब सिंधुदुर्गवासियांसाठी करते. कारण मुंबई, पुणे अशा मेट्रो सिटीमध्ये असे मोठे कार्यक्रम होत असतात, परंतु आपल्या ग्रामीण भागातील लोकांना अशा प्रकारचे कार्यक्रम बघता यावेत हा फक्त मूळ उद्देश ठेवून राणे कुटुंब हे कार्यक्रम करत आहेत. आणि आजच नाही, या प्रकारची सर्वात पहिली मोठी दहीहंडी कुडाळ तालुक्यामध्ये 1 लाखाची दहीहंडी 2009 मध्ये निलेश साहेबांनी लावली, त्याचं सातत्य पण चालू होतं. अशा प्रकारचे मोठे उपक्रम, जशी क्रिकेटची स्पर्धा जरी म्हटलात तरी ती 1 लाखाची पहिली टुर्नामेंट ही कुडाळ तालुक्यातच झालेली आहे. आणि हे राणे कुटुंबच हे करतं, याचं असं आवाहन आम्ही जनतेला पण करत आहोत की जनतेने पण कोण आपले लोकप्रतिनिधी असावेत आणि कोणाच्या पाठीमागे ठाम उभं राहावं हे यातनं आम्ही साध्य करून दाखवलेलं आहे.
खरंच आहे, राणेसाहेब आणि राणे कुटुंबीय नुसते दहीहंडी किंवा एवढे सगळे कार्यक्रम करतात असंच नाही, तर काही रुग्ण असतील तर त्यांना मदत करणं असंही त्यांचं काम सुरू असतं. त्या संदर्भातही दादा आपल्याला बरंच माहीत आहे की बऱ्याच रुग्णांना मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांची व्यवस्था करणं, त्यांच्यावर उपचार करणं असंही काम सुरू असतं. त्या संदर्भातली काही माहिती.
सिंधुदुर्गाच्या सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल आणि विशेषतः आरोग्यविषयक उपक्रमांमध्ये राणेसाहेबांचाच वाटा आहे. अन्य कोणीही या बाबतीत राणेसाहेबांची तुलना देखील करू शकत नाही, कारण कोणी अगदी साधी टाचणीसुद्धा या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये आणण्याचा शैक्षणिक किंवा आर्थिक किंवा सामाजिक असेल किंवा आरोग्यविषयक असेल या बाबतीत कोणी प्रयत्न पण केलेला नाही आहे. त्यामुळे हे सगळं राणेसाहेबांचं श्रेय आहे. यामध्ये ज्या काही शैक्षणिक सुविधा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपण पाहतोय, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, मेडिकल कॉलेज असतील, डेअरी कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असतील, इंग्लिश माध्यमांच्या शाळा असतील, हे सगळं श्रेय राणेसाहेबांना जातं. आणि त्याच अनुषंगाने लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या खेळांचा अनुभव घेता यावा, सांस्कृतिक कार्यक्रम अनुभव घेता यावा, या सगळ्याची सुरुवात आणि या सगळ्याची सुरुवात झाल्यानंतर सातत्य देखील राणे साहेबांनी राखलेलं आहे आणि ते अजून पावेतो सुरू आहे. त्यामध्ये लोकांमध्ये मतं मागण्या जाण्यासाठी प्रकार आहे असं नव्हे, तर आपल्या जिल्ह्यातील लोक सुखी समाधानी व्हावेत, सर्व गुण संपन्न व्हावेत, प्रत्येकाच्या दोन हातांना काम मिळावं ही भावना सन्माननीय राणे साहेबांची नेहमीच असते.
तर हे होते सगळे शिलेदार ज्यांचे सकाळपासूनच नाही तर गेले 2 दिवसापासून प्रचंड प्रयत्न सुरू आहेत की इथली जी दहीहंडीचा कार्यक्रम आहे हा फार सुंदर व्हावा. खरं म्हणजे आपण काल सर्वांनी कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की कणकवलीमध्ये आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून दहीहंडीचा कार्यक्रम झालेला होता आणि आज कुडाळमध्ये कुडाळ, मालवण आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरातल्या लोकांना याचं दर्शन व्हावं यासाठीचे हे प्रयत्न आहेत. आपण पाहू शकतो की तिकडे ऑर्केस्ट्रा होणार आहे. ऑर्केस्ट्रासाठीची फार चांगली तयारी झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये सेलिब्रिटी आहेत, ज्याच्यामध्ये उर्वशी रौतेल, अंकुश चौधरी, समीर चौगुले, त्यानंतर सई ताम्हणकर, प्रियदर्शिनी इंदलकर आणि गौरव मोरे असे सेलिब्रिटीही या ठिकाणी आहेत. आणि हा कार्यक्रम आता काही वेळातच सुरू होणार आहे. आपण कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून हे सर्व पाहणार आहोत, अनुभवणार आहोत. हा जो थरार आहे, जो दहीहंडीचा आणि जे या ठिकाणी थर लावलेले जाणार आहेत, या सगळ्या थरांचा जो थरार आहे तो आपण आज कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून अनुभवणार आहोत. कॅमेरा पर्सन साहिलसह लव माडेश्वर, कुडाळ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.